रामकृष्ण हरी मित्रांनो, Deva Marathi Vlog या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आज आपल्या आज मी गावचा ग्रामरोजगार सेवक आहे, तरी मला ग्रामरोजगार सेवकाच्या एकासुद्धा मिटिंगला मी हजर नसतो. त्यामुळं आमच्या आज मॅडमनी मला नलवडे मॅडमने बोलवलेल्या मिटिंगला आणि मला जावं लागणार आहे. का तर ग्रामपंचायत थोडीफार कामं अधुरी राहिलेली ती मला पूर्ण करायला लागणार ती, आणि त्यामुळं नाही तर ग्रामपंचायतीत चाललोच आहे. तर शेळ्या अजून घरात उपाशी असतील, एक तास लागतो किंवा दोन तास लागतो सांगू शकत नाही त्यांना सोडायला. तरी पण मला आज मिटिंगमध्ये जावंच लागणार आणि मिटिंगमध्ये जातो, काय होईल ते होईल. मग एक दीड तासाने शेळ्या सोडणार आणि मग रानात जाणार मित्रांनो. चला आपण जाऊया ग्रामपंचायत. चला पंचायतीत आलोय, आता निघालेलो मी ग्रामपंचायतीवरती, शेड्यातनं वरती चाललोय. आमच्या मॅडम आल्या का नाही ते माहितीच नाही का अजून. तर इथं पुढं आमची ग्रामपंचायत उघडे, ग्रामपंचायत कार्यालय उघडं आहे. तर जायचं ऑफिसमध्ये, मॅडम आल्यात का बघायच्या. मॅडम आल्या असल्या तर त्यांची गाठ तरी पडेल. ग्रामपंचायत कार्यालय चौगलेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा, हे आमच्या ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत कार्यालय आहे आमचं. मॅडम अजून आलं नाही हो. जस्ट नुसतंच आली शेरड घेऊन अवघा हे इथं. तर जायचं हळूहळू शेरडांच्या बरोबर हळूहळू. आता सुरेश भाऊ म्हणलं डाळं पाडायचं ती हुंबराचं कुठं चार ते हुंबरा डाळं पाडतो आणि चला. आता गे सुरेश भाऊ गेले घरी आणि माझ्याकडे दिले ते सगळ्या शेळ्या. ते मंडपाचं काम आलंय, ते मंडपाच्या कामासाठी ते गेले घरी. हे आता मग बराच वेळ झाला मी शेरडं घेऊन इकडंच आहे एकटा. आता काय करायचं, कुठनं तरी असं हिंडवायच्या जोगवायच्या, जोगावलेल्या तर फक्त व्हायचं अर्धा पाऊण तास, पाऊण तास एक दीड तास टाइमपास करायचा. अजून एक अर्धा अर्धा तास अर्धा तास होईल आता म्हणा. सुरेश गेला त्याला अर्धा तास झाले. या शेळ्यावर फिरवून फिरवून अशा चारीत चारीत आता घरा घेऊन जायचं, म्हणजे परत घरी घेऊन जायचं. घरी गेलो की झालं, म्हणजे काम माझं ओके झालं. का तर आता तो गेलाय घरी म्हटल्यावर शेळ्या मला नेणंच भाग आहे. कधी कधी मी गेलो तर तो माझ्या शेळ्या सांभाळतो, माझ्या पाठीमागं माझ्या मागुऱ्या पण शेळ्या घेऊन जातो रानावनात. त्यामुळं मला नेणंच भाग आहे त्याची शेळ्या. आता आणली ते असो. आता हे चारायच्या अजून एक दहा पंधरा मिनटं आणि जायचं घरी घेऊन शेळ्याची. दहा पंधरा मिनटं चारायची, ते अर्धा पाऊण तास झालं गेलाय त्याला, तर दहा पंधरा मिनटं चारायची शेळ्या आणि जायचं आपण बी हळूहळू निघत आता घरी. आता तुम्ही बघू शकता का इकडं शेळ्या कशा मस्तपैकी संध्याकाळच्या वेळेत मस्तपैकी चारत्यात आहे.
सांच्याला लई जोरात शेळ्या चरत्यात आणि शेळ्यांचं खाण्याचं प्रोटेक्टेड टाईम बी खतरनाक असते, तर जबरदस्त चरतात ह्या वेळेत. आता अर्धा पाऊण तास खाल्लं की निघायचं हळूहळू आपलं घराक. आता त्या साईडला तिला शेळ्या, आता मला वाटव जाऊ द्या, म्हणजे वाटव गेलो ह्या वाटेनं जायचं नीट पुढं. हे इथं टे टॅक आहे, जुनं टॅक आहे, जुनं टॅक का म्हणजे माती आणून टाकल्या इथं पहिले घराला. हे जे रस्त्याचं रुंदीकरण करताना माती आणून टाकल्या ते इथं सगळे घाणगुण टाकले आहेत. आणि त्या घाणीतच या मातीतच हे लांडगं, कापशी झाडं, सुबाबळे आहे काय काय बाईनं उगावले. तर इथंच आहे, आता इथनं जायचं आपलं हळूहळू घरी. ते फिरमाग ए ए ए बकुळे, अ बकुळे, हर बकुळे आतीर. हे अशा चांड्या शिरडा आहेत का नाही, अशी पळते ते. एका शिर्डीमुळे सगळी शिरड पळ काढते. हे बघ, हे बघ ह्या शिरड्या तरी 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 एक शिर्डी पळाल्यामुळे सगळी शिर्डी पळाली का नाही बघा. पहिल्यावर पाट आहे नुसतीच लावांडे कना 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 कुठं बी पळती, काय घावल ते खाती, म्हणजे तिला कळत नाही, अवसवच राहत नाही. आज मी वर तिकडे दाऱ्याकडे गेलो होतो आपल्या वरच्या साईडला डोंगराच्या कडेला बाजूला गेलो होतो तिथं, तिथलं बी थोडंफार शूटिंग केले, पण ते शूट झाला नाही. माझा मोबाईल कॅमेरा हे मेमरी फुल झालेली मोबाईलची, त्यामुळं ते शूट झालं नाही व्यवस्थित. आणि मग कॅमेरा लयच हल्ला लिमिटच्या बाहेर आणि मोबाईल वरनं खाली पडला, त्यामुळं ते सगळं शूटिंग मी डिलीट मारलं, सगळा कॅमेरा हल्ला पूर्णपणे, ते डिलीटच मारून टाकलं. आता म्हटलं घरी जाताना एक दोन शॉट घ्यावं आणि आपलं हळूहळू निघावं घरी. तर चाललोयच घरी बघा मित्रांनो. चला आता साडेपाच होऊन गेले, साडेपाच होऊन गेले आता, तर जायचं हळूहळू हळू निघत घरी. आता दिवस मावळतीला लागलाय. आता हे तिकडे बघा त्या साईडला दिवस पूर्णपणे गेलायच खाली, तर जायचं घरी. चल चला, हो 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 गाण्या रे, चल गाण्या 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 भाड्या चल. हो मन्या मन्या, चला चला बायानो घरी चला, बासे आयानो चला घरी. ए पाय घरे चल, मंजुळा मंजुळा चल चल का बाय, माझी बकरी वाट बघते घरात, चला लवकर. आलीस का? चल चला.
या जानकी जानकी या बाळा, या या या. चला आता जायचं घरी अशा रीतीने मित्रांनो. चला, जर हा व्हिडिओ तुम्हाला जर मित्रांनो आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.